चला तर मंडळी, हिवाळा सुरू झाला आहे आणि मार्केटमध्ये फ्रेश ताजे रसरशीत आवळे यायला सुरू झालेले आहे. तर मोरावळा तर झालाच पाहिजे. वर्षभर टिकणारा, केसांपासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण बॉडीला नॅचरल वेने डिटॉक्स करणारा असा मोरावळा बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो फ्रेश आवळे घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून त्याला एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. पाण्यासाठी इथं काटेरी चमच्याने टोचून घ्यायचं आणि आवळ्याला पाण्यात न टाकता 10 मिनटं वाफवून घ्यायचं. 10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपला आवळा एकदम छान पद्धतीने स्टीम झालेला आहे. त्याचा कलर बदलला की तुम्हाला लगेच लक्षात येईल. आणि त्यासाठी इथं अर्धा किलो आवळ्यासाठी मी इथं 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाऐवजी तुम्ही इथं साखरेचाही वापर करू शकता. आणि त्यामध्ये मी इथं दालचिनी, लवंग आणि विलायची टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपले आवळे छान पाकामध्ये शिजायला सुरुवात झाली. जोपर्यंत आवळा पूर्ण ट्रान्सपरंट होत नाही आणि पाक आपला घट्ट होत नाही तोपर्यंत आवळा शिजू द्यायचा आहे. असं केलं तरच तुमचा मोरावळा वर्षानुवर्ष टिकेल. सरासरी आवळे शिजण्यासाठी मला 35 ते 40 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला आवळा एकदम रसरशीत आणि यम्मी झालेला आहे. शिल्लक राहिलेल्या पाकापासून तुम्ही सरबत बनवू शकता किंवा लहान मुलांसाठी हेल्दी रोल बनवू शकता. दोन्हीही हेल्दी असणार आहे. अशा छान छान रेसिपीसाठी पेजला फॉलो करा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching. Follow for more. Bye.